व्यावसायिक वाहनांवर जाचक अटी घातल्याने आक्रमक रिक्षा चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. थांब. वाव व्यावसायिक वाहनांवर जाचक अटी घातल्याने आक्रमक रिक्षा चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे.
राज्य शासनानं व्यावसायिक वाहनांवर जाचक अटी घातल्यानंतर रिक्षावाल्यांच्या समर्थनार्थ माकप आक्रमक झाला. बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा या संदर्भात देण्यात आला.
काय मुंबईच्या हायकोर्टामध्ये दोन हजार सोळाला जनहित याचिका गेली होती. दुर्दैवाने दोन हजार चोवीसला त्याचा निर्णय झाला. राज्य शासनाच्या परिवहन विभागाने परिपत्रक काढलं आणि त्यांनी सांगितलं प्रत्येक दिवसाला पन्नास रुपये दंड करा. अनेक रिक्षावाले असे आहेत की त्यांचं फिटनेस नाही. ते फिटनेस त्यांना करण्याकरता सत्तर ऐंशी लाख रुपयापर्यंत खर्च होणार आणि जोपर्यंत त्यांना फिटनेस सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत दंड हे चालू राहणार. म्हणजे जवळजवळ दोन हजार सोळापासून फिटनेस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांच्यावर दंडाची आकारणी होणार. म्हणून हे जिजिया कर आहे, अन्यायकारक कर आहे. म्हणून तीन तारखेला तीन जुलैला कलेक्टर कचेरीवर मोर्चा जाणार रिक्षावाल्यांचं.
दरम्यान राज्य सरकारनं फिटनेस सर्टिफिकेट विषयावर लवकरात लवकर निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली. फिटनेस सर्टिफिकेटच्या विषयावरून सोलापुरात सहा हजार रिक्षाचालक आक्रमक झालेत. माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली रिक्षाचालक संघटना संयुक्त कृती समितीची बैठक पार पडली.